Thane येथे आयटक संघटनेच्या वतीने आशा वर्कर्स गटप्रवर्तक यांचा रेल्वे स्टेशनवरून मुख्यमंत्री घरासमोर मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी आयटक संघटनेचे राज्य सचिव कॉम्रेड विनोद झोडगे, राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी बुरुड आणि आशा वर्कर गटप्रवर्तक जास्तीत जास्त संख्येने उपस्थित होते.
आजचा जो मोर्चा आहे मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी, हा कशामुळे आहे?
आजच्या गटप्रवर्तक संयुक्त कृती समितीच्या वतीने सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि म्हणून त्यांच्या Thane आम्ही या जनसंपर्क कार्यालयावर जाऊन ज्या मागील 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर या दरम्यान या महाराष्ट्रामध्ये आशा आणि गटप्रवर्तकांनी 23 दिवस संप केला होता. त्या संपामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय आरोग्यमंत्र्यांनी आशांना 7,000, गटप्रवर्तकांना 10,000, दिवाळी बोनस 2,000, गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा जे इतर मोबदला देण्याचं जे काही मान्य केलं होतं, या गोष्टीला 3 महिने उलटून GR काढलेला नाही आणि म्हणून या महाराष्ट्रातील परत आशा आणि गटप्रवर्तक 12 जानेवारीपासून संपावर गेलेले आहेत आणि आज त्यांचा वाढदिवसाचा मौका साधून महाराष्ट्रातील तमाम आशा गटप्रवर्तक आज त्यांच्या Thane येथील जनसंपर्क कार्यालयावर धडकणार आहेत. खरं तर 2 दिवसापूर्वीच शहापूर ते Thane पायदळ मोर्चा सुद्धा निघालेला आहे, पण इतर महाराष्ट्रातून आम्ही ज्या ज्या महिला घेऊन आलेलो आहोत, मी स्वतः चंद्रपूर गडचिरोली इथे मुगाजी बुरुड आहेत, ते मराठवाड्यांचे नेते आहेत. या आता इथे जमलेल्यांमध्ये महाराष्ट्रामधल्या अनेक जिल्ह्यांमधलं पायपीट करून आलेल्या महिला आहेत आणि त्यांची एकमेव मागणी आहे का तुम्ही जे संपकाळात घोषणा केलेली होती त्या केलेल्या गोष्टीचा त्याचा GR करा. चर्चा फार झालेल्या आहेत, आश्वासन फार झालेले आहेत. हे एकच मागणी घेऊन आजचा महामुक्कामी हा मोर्चा होणार आहे. जर त्यांनी GR काढलं नाही तर आम्ही Thane सोडणार नाही आणि GR निघाल्याशिवाय Thane सोडणार नाही असा इशारा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत आहे. आज इथे जे सगळे आशा गटप्रवर्तक कर्मचारी या आयटकच्या नेतृत्वामध्ये आलेले आहेत, माझ्यासोबतच सन्माननीय आयटकचे उपाध्यक्ष मुगाजी बुरुड ते मराठवाड्यातून आले आहेत. मी त्यांना सुद्धा विनंती करतो 2 मिनिटं त्यांनी आपली मनोगत व्यक्त करावी.
आज महाराष्ट्रामधल्या 70,000 आशा आणि 4,000 BF या गेल्या 12 जानेवारीपासून बेमुदत संपावर आहे. एकच आमची मागणी आहे की आशा वर्करला मागल्या संप काळामध्ये 7,000 रुपये वाढ केलेली आणि गटप्रवर्तकाला 10,000 रुपये वाढ केलेली आणि भाऊबीज 2,000 रुपये वाढ केलेली, याचा GR तात्काळ करण्यासाठी आम्हाला पूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी आशा वर्कर आलेले आहेत. मुख्यमंत्र्याला एवढीच आमची विनंती आहे की तात्काळ त्यांचा GR काढावा आणि त्यांचा GR काढल्याशिवाय आम्ही परत जाणार नाही. बेमुदत उपोषणाला Thane त्यांच्या संपर्क कार्यालयापुढे ठाम मांडून आम्ही बसणार आहेत. एवढंच या ठिकाणी मी आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कामरेड मुगाजी बुरुड ह्या नात्याने मी आव्हान करतो आणि माझ्यासोबत आमचे सरचिटणीस विनोद झोडगे साहेब हे सर्व आमचे नेते मंडळी राजू देसले असतील, श्यामजी काळे असतील, सर्वांना या ठिकाणी माझं आव्हान आहे की आपण GR काढल्याशिवाय आम्ही ठाण्यावरून परत जाणार नाही. एवढे या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय हिंद.
इन्कलाब! आशा गटप्रवर्तक कर्मचारी एकजुटीचा, आयटक संघटनेचा. आशा वर्कर 7,000, गटप्रवर्तक 10,000, दिवाळी बोनस 2004 निघालाच पाहिजे. अरे एकच नारा, एकच नारा, अरे एकच नारा. अरे शिंदे साहेब होश में आओ, अरे मुख्यमंत्री साहेब होश में आओ, अरे आरोग्य मंत्री होश में आओ, अरे पंतप्रधान मोदी साहेब होश में आओ. अरे लढेंगे! आयटक संघटनेचा, आशा गटप्रवर्तक कर्मचारी एकजुटीचा. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.